बघा, टीचर बराबर S D I double B D U. तर अशाच पद्धतीचा समसंबंध डॉक्टरचा कोणासोबत असेल पर्याय दर्शवलेला असा प्रश्न आहे. अक्षर मालिका परस्पर संब-, संबंध या घटकावर आधारित. त्याच्यामध्ये काय क्ल्यू आहे सर? लेकरांनो लक्ष द्या. कधी कधी हे अक्षर आणि हे अक्षर आपण एखाद्या वेळेस असं गृहीत धरतो की बाबा ह्याचा सोबती हे असेल, है ना, अरे याचा सोबती हे असेल, मग शेवटचं अक्षर. अशा प्रश्नांना फेस कर-, करतेवेळी लक्षात घ्यावयाची गोष्ट, इथं कुठल्याही अक्षराचा कुठल्याही अक्षरासोबत संबंध असू शकतो. याचं नावच आहे या घटकाचा अक्षर मालिका परस्पर संबंध. इथं बघा, इथल्या इथंच आहे, आरच्या नंतर लगेच यस आला, म्हणजे एक समोरचा अक्षर एका अक्षराच्या अंतराने आर एस. बघा ई आणि या डी मध्ये काय, तर ई आणि डी म्हणजे अगोदरचं अक्षर आलं, ईच्या अगोदरचं अक्षर म्हणजे इथं मायनस वन करा. इथं एच चा जर विचार केला तर एच नंतर आय म्हणजे समोरचं अक्षर आलं. या सी चा विचार केला तर अगोदरचं अक्षर आलं म्हणजे मायनस वन. याचा विचार करा लेकरांनो, समोरचं अक्षर आलं म्हणजे अधिक एक. या ईचा विचार करा, अगोदरचं अक्षर आलं सर. टीचा विचार करा, समोरचं अक्षर आलं म्हणजे वजा, आपलं अधिक एक वजा एक अधिक एक वजा एक अशा पद्धतीचं समोरचं अक्षर मागचं अक्षर समोरचं अक्षर. लक्षात आलं तुमच्या? तशाच पद्धतीने इथं करायचं. आर इथं काय झालं, आर नंतर एस आला, मग इथं आर नंतर एसच येणार. इथं अधिक, मग आता इथं होणार वजा, म्हणजे काय येणार, हे एस आहे, लक्षात असू दे. इथं असणार हे आहे एस, आरच्या नंतर एस अधिक एक. आता ओच्या अगोदरच काय एन, म्हणजे इथं मायनस वन. आता इथं टी, इथं प्लस वन होणार, म्हणजे टी च्या नंतर यू. आता इथं होणार मायनस वन, म्हणजे काय हो सर, तर सीच्या अगोदरच अर्थात बी, लक्षात घ्या. आता ओ म्हणजे प्लस वन होणार, म्हणजे ओ नंतरच पी. ओके, आता ह्या डी अगोदरच सी. ओके, प्रश्नाचं उत्तर काय सर? तर S N U B P C, S N U B P आणि सी हे तुमच्या प्रश्नाचं काय आन्सर. ओके, अक्षरमालिका अंकमालिका सन्निहित असलेली बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.